नमस्कार, मी शरद नारकर, महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटनेचा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अध्यक्ष. या सिंधुदुर्ग जिल्ह्यात किमान 2000 ते 3000 पेन्शनधारक आहेत आणि या सर्व डिपार्टमेंटच्या पेन्शन झालेल्या आहेत, पगार झालेले आहेत, परंतु शिक्षकांचं अजून पेन्शन झालेली नाही. शिक्षण विभाग, वित्त विभाग, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्याशी वारंवार संपर्क साधला, थेट भेटलो, तरीसुद्धा कोणतं तरी कारण सांगून आणि जो प्रशासनातला जो ढिलेपणा आहे त्याचा फटका ह्या 80-80, 90 वर्ष, 95 वर्ष वय झालेल्या सेवानिवृत्तांना बसत आहेत. त्यांची औषधं असतात, गोळ्या असतात, मुलांचं शिक्षण, नातवंडाचं शिक्षण असतं, त्यांचं घरभाडं असतं आणि इतर काही प्रॉब्लेम असतात, त्यांनी कर्ज काढलेली असतात आणि ती वेळेत पेन्शन न झाल्यामुळं आज शिक्षकांच्या मनात प्रशासनाच्या विरुद्ध अतिशय तीव्र अशी संतापाची लाट उसळलेली आहे. रोज मी जिल्हाध्यक्ष या नात्यानं प्रत्येक तालुका अध्यक्ष, कोणी सभासद यांच्या तक्रारीचा किंवा संतापाचा मला सामना करावा लागतो आणि मी अक्षरशः कंटाळलेलो आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं इतका ढिलेपणा बाकीच्या ठिकाणी कुठेही आपल्याला आढळून येत नाही आणि सिंधुदुर्गसारख्या एवढ्या पुढारलेल्या जिल्ह्यामध्ये गतिमान प्रशासन असे उपक्रम राबवत असलेलं जिल्हा परिषद तरीसुद्धा या शिक्षकांच्या प्रश्नाबाबत किंवा शिक्षकांच्या अडचणीबाबत कुठलंही जे डिपार्टमेंट आहे ते त्यांच्याकडं जसं पाहिजे म्हणावं तसं लक्ष देत नसलेलं आपल्याला वारंवार दिसून येतं आहे. शिक्षकांची पेन्शन असो, शिक्षकांची ग्रॅज्युएटी असू देत, शिक्षकांची अनेक देयकं असू देत, ती <clears throat> एकाचं एकदा एक होतं आहे तर दुसऱ्याचं 4 महिन्यानं, कोणी सप्टेंबरमध्ये रिटायर झालं आहे तर त्याचे अजून काही देयकं द्यायचे आहेत, गेल्या वर्षीची पण अजून काही देयकं द्यायची आहेत. वारंवार सांगून, तक्रारी करूनसुद्धा किंवा भेटून, नुसत्या तक्रारीच नाही तर त्यांच्या निदर्शनास आणून त्यावरचे उपाय सांगून तरीसुद्धा प्रशासन अतिशय म्हणजे ह्या शिक्षकांच्या अक्षरशः जीवाशी खेळतंय असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. कारण वयोवृद्ध जे शिक्षक शिक्षिका हे आहेत ते आता औषधावरच त्यांचं जीवन अवलंबून आहे आणि बऱ्याच लोकांच्या माझ्याकडे एवढ्या तक्रारी आल्या आणि म्हणून मी आज तुमची भेट घेतली. आणि यातून जिल्हा प्रशासनानं मी उद्याच माननीय सीओ साहेब, शिक्षणाधिकारी साहेब आणि मी पालकमंत्री साहेबांना सुद्धा एक निवेदन देऊन त्यांचंसुद्धा लक्ष या कारभाराविरुद्ध त्यांच्या निदर्शनास आणून देऊन त्यांचंही लक्ष इकडं वेधण्याचा मी प्रयत्न करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, पेन्शनधारकांची पेन्शन कुठल्या तारीखला होते, अद्यापर्यंत ही पेन्शन का झाली नाही, याबाबतचं संबंधित विभागाकडून आपल्याला काही कळवण्यात आलं आहे का?
आम्हाला त्यांच्याकडून काही कळवण्यात आलं नाही. किमान 5 तारखेपर्यंत, खरं म्हणजे 1 तारखेलाच पेन्शन व्हायला पाहिजे असा नियम आहे, पण किमान 5 तारखेपर्यंत तरी पेन्शन व्हायला पाहिजे. नाहीतर आता आमच्या राज्य अध्यक्षांनी सुद्धा आम्हाला एक पत्र दिलेलं आहे, तेही आम्ही उद्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण अधिकारी यांना निवेदन देणार आहेत, त्याच्याबरोबर ते देणार आहोत आणि त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहोत. त्यांच्या निदर्शनाला सगळं आहे, परंतु शिक्षक किंवा निवृत्त कर्मचारी याला कसा त्रास होईल हाच एक त्यांचा एकमेव उद्देश आहे असं आम्हाला आता निदर्शनास आलेलं आहे. मी गेले 10 दिवस, 5 तारीखच्या नंतर मी गेले 10 दिवस त्यांच्या संपर्कात आहे, तरीसुद्धा कुणीही तिकडं लक्ष देत नाही आणि त्याच्यामुळं ह्या अतिशय संतापाची लाट या शिक्षक वर्गामध्ये, पेन्शनधारकांमध्ये उसळलेली आहे, आपल्याला दिसून येते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.